नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अतिशय साधा, सोपा आणि पटकन होणारा असा लसूण आणि मिरचीचा पराठा करणार आहोत. इथे मी लसूण मिक्सरमधनं एकदम बारीक करून घेतलेला आहे, पेस्ट केलेली आहे. त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, त्या थोड्याशा तिखट आहेत, त्या अगदी बारीक चिरलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. कणिक घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा ओवा मी क्रश करून घालतीये. चवीनुसार मीठ आपण लसणाच्या पेस्टमध्ये देखील घातलेलं आहे म्हणून बेतानं घालतीये मीठ. आणि मिरची घातल्यामुळे इथे तिखट मी अगदी अर्धा चमचा घेतलेला आहे. 0.75 चमचा हळद घेतलेली आहे आणि 1 चमचा तेल. नेहमीप्रमाणे जशी पोळ्यांना कणिक भिजवतो तशी आपण आता ही कणिक भिजवून घेणार आहोत. पराठ्याची कणिक आता भिजवून झालेली आहे. याच्यावर आता मी ओला रुमाल घालणार आहे. एक 10 मिनिटं आपण असंच ठेवणार आहोत. 10 मिनिटांनी मी परत आता ही कणिक मळून घेणार आहे आणि नंतर आपण पराठे करणार आहोत. आता आपण पोळी लाटून घेणार आहोत. जशी नेहमीप्रमाणे पोळी लाटतो तेवढ्या जाडीची मी पोळी लाटून घेणार आहे. आता याच्यावर आपण लसूण आणि मिरचीचं जे मिश्रण केलं आहे ते सारख्या प्रमाणात लावून घेणार आहे. आता हा मुलांना जर पराठा लहान मुलांना द्यायचा असेल तर यातले मिरचीचे तुकडे आपण काढून घेऊ शकतो. सगळीकडे मिश्रण लावल्यानंतर मी आता अशा पद्धतीने त्याचा रोल करून घेते. आणि या रोलचाही आपल्याला असा अजून एक रोल करून घ्यायचा आहे. शेवटचं जे टोक आहे ते अशा पद्धतीने मी दाबून घेते, म्हणजे मग आतलं जे मिश्रण आहे ते बाहेर येणार नाही. आणि खूप जाड किंवा खूप बारीक असा मध्यम अशा आकारावर पराठा लाटायचा आहे. खूप जाडही नाही खूप बारीकही नाही.
पराठा आता लाटून झालेला आहे. मध्यम असा जाडीचा मी पराठा लाटलेला आहे. तवा गरम झालेला आहे. आता आपण दोन्ही बाजूनी हे पराठा आहे तो आपण भाजून घेणार आहोत. साजूक तूप घातलेलं आहे 1 चमचा. या ठिकाणी आपण बटर किंवा तेल देखील वापरू शकतो. दुसऱ्या बाजूने मी तूप घातलेलं आहे. मस्त खमंग असा लसूण आणि मिरचीचा पराठा आपला तयार झालेला आहे. दुसराही पराठा आपण आता भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने झटपट होणारे असे लसूण आणि मिरचीचे पराठे आपले तयार झालेले आहेत. हे आपण टिफिनमध्ये देखील नेऊ शकतो, नुसतेही खाऊ शकतो. भाजी नसेल, चटणी नसेल तरी नुसतेही ते चांगले लागतात. दह्याबरोबर तर खूपच छान लागतात. सॉस, दही याच्याबरोबर देखील आपण हे खाऊ शकतो. प्रवासातही नेऊ शकतो. आपण पुन्हा भेटूया.